हे आता चालू झालंय, नंतर एडिट करेन त्याला मी.
हो, नमस्कार. नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार.
आम्ही बुलढाणा जिल्ह्यामधून काही मंडळी आमची खामगाव तालुका नायदेवी आणि मी स्वतः एक चिखली तालुका कारखेडमधून आलेलो आहे. थोडंसं का आपल्या ऑफिसला भेट देणं आम्हाला बरेच दिवसाची इच्छा होती आणि आज रोजी नेमकं तुम्ही हवामानाबद्दल ज्या आम्हाला नेमकं माहिती पुरवता, पण नेमकं आम्हाला खरंच मनापासून हा सेटअप पाहण्याची बरेच दिवसाची इच्छा होती, नेमकं कसं पुरवता काय करवता आम्हाला तेवढं एकदा थोडंसं.
माहीत नव्हता. नक्कीच. सर्वप्रथम सगळ्या मंडळींना जय शिवराय. नायदेवी असेल किंवा खामगाव, चिखली अनेक भागांमध्ये आपला जो अंदाज पोहोचण्याचं काम करतात ही शेतकरी मंडळी आहेत. अत्यंत प्रेम आणि जे काही माझ्याबद्दलचे त्यांच्याबद्दल मत अनेक ठिकाणी ते पोहोचत आहेत, असे सगळे मंडळी इथे आज पोहोचलेले आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की राज्यामध्ये जे काही पावसाळी वातावरण झालंय किंवा पावसाचं जे काही सत्र चालू असतं ह्याबद्दल आपल्याला प्रत्यक्षात यामागचं पार्श्वभूमी काय आहे, यामागचे सेटअप काय आहे किंवा यामागची मेहनत काय असते हे स्वतः इथे पाहण्यासाठी आले आहे. आणि जवळपास 1 ते 2 वर्षाची आमची जी काही भेट होती ती आज प्रत्यक्षात झालेली सुद्धा आहे. जास्त काही वेळ घेत नाही, लगेच आपल्या ऑफिसमधील सेटअपबरोबर आपण अंदाज सांगायला सुरुवात करतोय. आज आहे 14 ऑगस्ट. अंदाजाबद्दल तुम्हाला या अगोदरही सांगितलंय, वेगळं काही सांगायचं काम नाही, पण यांच्या समोर तो अंदाज आपण आज व्यक्त करतोय. तर बघा, हा आहे जो काही आपल्या इंडियन ओशन सिस्टमचा जो काही सॅटेलाइट इमेज आहे, महाराष्ट्र नकाशा त्यांच्यासमोर आपण प्रेझेंटेशन देखील केलेलं आहे. पण जे काही सर्कल वाईज आणि ज्या काही भारताच्या विविध भागामध्ये पाऊस येणारी जी काही प्रणाली असते, इंडियन ओशन सिस्टम वगैरे भाग जे आहेत हे देखील आता यांच्यासमोर यांना दाखवते. जे वारे अरबी समुद्राकडनं MP कडे जातात, जे वारे MP कडनं परत महाराष्ट्राच्या काही भागांकडे येत आहेत आणि जे काही बंगालच्या उपसागरात जे काही लो प्रेशर उपस्थित आहे त्याचा प्रभाव छत्तीसगड मार्गे जे काही तेलंगणा मार्गे जे काही महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये प्रोत्साहन होतोय. या भागामध्ये आज 14 ऑगस्टला बुलढाणा साईडमध्ये काही ठिकाणी खामगाव एरिया, नागपूर एरियामध्ये गरमीची आणि उष्णतेची लेवल देखील आपल्याला या पिवळ्या सर्कल वाईज पाहायला मिळते. पण ह्यामुळे जे काही बाष्पकण असतात, ढगांची जी काही जाडी असते ती बनाला पोषक वातावरण जे आहे ते आपल्या PCमध्ये ते समजतं, याच्यावरती ते समजत नाहीये. तरीसुद्धा आज महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेचा जो काही पाऊस असेल रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान, आता वेळेचं काही यामध्ये बंधन नाही, कारण की वारे जे आहे ते 80 किलोमीटर पर हवर्सनी स्पीडने आपल्या स्पष्ट मॉडेलनुसार दिसत आहेत, त्यामुळे याची वेळ फिक्स नाही. पण संध्याकाळच्या वेळेला खामगाव एरिया असेल, अकोला असेल, बुलढाणा, नागपूर जिल्हा असेल, या भागामध्ये नक्की तो 80 किलोमीटरच्या अंदाजामध्ये, 50 किलोमीटरच्या अंदाजामध्ये हा पाऊस नक्की तो पडणार आहे. खानदेशचं जे काही चित्र आहे, काल दिवसभर आभाळ होते, पण आता वाऱ्यामुळे ते आभाळ थोडं पांगल्याने वाटतंय, पण याची चिंता बिलकुल करू नका, कारण की ज्या सर्कलमध्ये वार येतात त्या सर्कलकडनं ढगांची गर्दी देखील पाहायला मिळते. हे ढग संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होऊन नाशिक वगैरे क्षेत्रामध्ये इथे त्याचं संक्रमण तयार होणार आहे आणि त्याच भागामध्ये हे जे काही वारे आजच्या लाईव्ह स्पीडने वाहत आहेत हे वारे 5च्या नंतर ती स्पीडने वाहणार नाही. आता वारे जोराने का वाहतात हे पाहण्यासाठी तुम्हाला एक माहिती देतोय. इकडल्या भागामध्ये वारे लो प्रेशर आहे, त्यामुळे हा भागातला बाष्प पुरवठा वारे डायरेक्टली बंगालच्या उपसागरात आणतात. त्यांच्यासमोर हे सगळं दिसतंय. पण हे वारे परत रिटर्निंग होऊन सुद्धा परत महाराष्ट्राच्या दिशेने MP मार्गे तेच वारे ढग आणतात. म्हणजे पाऊस हा 6 दिवस पांगणार नाही, याची चिंता तुम्ही करू नका. आणि विशेषतः थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय, यांनी तर आता समोर पाहिले, तुम्हालाही संधी कधी ना कधीतरी मिळणारच आहे. पण आज पाहतोय आपण महाराष्ट्रामध्ये कुठे उघाड कुठे पाऊस अशी परिस्थिती पाहायला मिळते. दिवसाच्या वातावरणावरती फोकस करू नका. हे ज्या इथून पुढे जे काही महिने आहेत या महिन्याला संध्याकाळी, रात्री बेरात्री, कधी कधी विजांच्या कडकडाटामध्ये, कधी ढगांच्या ढगफुटी सदृश्य पाऊस हा बऱ्याच भागामध्ये होण्याचे संकेत या 4 दिवसाच्या आतमध्ये राहणार आहे. खानदेशच्या विभागापासून ते मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राच्या विभागापर्यंत जर बघितलं आपण तर 2 मिनिटात सगळ्या गोष्टी समजून सांगतो. जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, सांगली, सोलापूर, पुणे भाग, तुमच्याकडे वारे हे सरळ रेषेमध्ये वाहत आहेत, त्यामुळे तिथे ढगांची जी काही आगमन आहे तिथे फक्त मध्यम जोरदार भरणीपुरता पाऊस होणार आहे. सेम अहिल्यानगर कंडिशन आणि नाशिक क्षेत्र. पण थोडा विदर्भाचा विचार केला आपण, खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागामध्ये नांदेड वगैरे ज्या काय वाऱ्याच्या स्पीडनं आणि तिथे परत आणलेल्या खेचणं आणलेल्या ढगांच्या निर्मितीनुसार जर बघितलं आपण तर पाऊस इथे बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा होणार आहे. पण मेघगर्जनेचा पाऊस हा भाग नक्की सोडतो, त्यामुळे त्याची वितळण पडलेल्या पावसाची जी काही लेअर उरते ही लेअर आणि त्या भागामध्ये मिळून या खामगाव एरियापासून चिखली, बुलढाणा, देऊळगाव राजामध्ये अनेक ठिकाणी उद्या सकाळपर्यंत पाऊस चांगल्या पद्धतीने पडणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओची लेंथ मोठी होते आहे, रात्री आपण लाईव्हमध्ये तर बघणारच आहोत. तर सगळ्यांना तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.